आज चौदा एप्रिल रोजी संविधान निर्माता, सामाजिक सुधारक आणि भारतीय इतिहासातील महान विचारवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण देशभर साजरी केली जात आहे. त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वामुळे भारताला एक नवा सामाजिक आणि राजकीय दिशा मिळाली. डॉक्टर आंबेडकर यांनी अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी, समानतेच्या हक्कासाठी आणि सर्वसामान्य जनतेच्या न्यायासाठी आयुष्यभर संघर्ष केला. त्यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून आधुनिक भारताचा पाया रचला. दरवर्षी ही जयंती जल्लोषात साजरी करण्यात येत असते. त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहर सरचिटणीस शामराव गांगर्डे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, जय भीम अशा घोषणांनी पार्क चौक परिसर दणाणून सोडला. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर जिल्हावासियांना शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, ज्येष्ठ नेते शकील शेख, हेमंत चौधरी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, अनिल उकरंडे, महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस सायरा शेख, कार्याध्यक्ष चित्रा कदम, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, युवक प्रदेश उपाध्यक्ष साजिद पटेल, दिव्यांग सेल विभाग अध्यक्ष एम एम इटकळे, कामगार आघाडी विभाग अध्यक्ष मार्तंड शिंगारे, प्रज्ञासागर गायकवाड, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत वाघमारे, सूरज खांडेकर, शुभम घनाते, निखिल नागणे यांच्यासह सर्वच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.